पळाल्या. आसमान ग्रुप लिंबकरांच्या नावावरती ज्या बैलानं लिंबचं नाव नेलं असा बबल्या फॅन्स क्लब लिंबकरांचा बबल्या आणि बादल पळाला.
हा. झाली भवानी झाली.
काय झालं? खाली गेली का?
गड क्रमांक पाचचा निकाल, पाचचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रकाश बापू परखंदे, विशाल शेठ परखंदे, अमोल परखंदे आणि आशिष परखंदे शिरवळ यांचा उजवीला पळाला रामा सेठ आणि डावीला पळाला ज्या बैलानं खरोखर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणून समजला जातो असा नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव आणि स्वामी साई सचिन सेठ घरा ववले कडाव यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पळाला. सुंदर अशी गाडी पळवली बबलू चाचानं, गाडी सेमीला पात्र. त्याबद्दल रामा सेठचे मालक बापू सेठ परखंदे शिरवळ यांच्याकडून बबलू चाचाला पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
महेश बरकडे.
आणि समालोचन करताना पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.